काय काय तरी म्हणलं इतक्या वेळ अशी चुलती का म्हण. हा बया, तुम्ही आवळ्या जावळ्या आहे काय ग?
हो ना ग, जुडवा आहे.
हा, जुडवाई होई. म्हणजे एका मागे एक आलेल्या का? बया, बाजारला येणार?
येणार.
माल काय घेणार का? बया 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 बया, तुमचा माल लय भारी आहे का?
कसला ग?
कचा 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 कचा.
आजकालच्या पोरांना असलाच माल आवडतो.
ही मला आवडतोय होय तुम्हाला? हा बया, हाळ्याला द्या द्या बया, कचा कचाला मैदाला गिराक दिसत या. हा, नेसली काय ग?
नऊवारी साडी.
नऊवारी साडी, गळ्यामध्ये दागिना ग?
नेकलेस घातला बघ, झाली आमची तयारी.
दोघींनी एकच घातलाय काय? चला, कोण राहिलंय का? आओ. हा, येणार ना.